साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खोपोलीमध्ये घेण्यात आले विविध कार्यक्रम. खोपोली शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या आनंदात व विविध कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. खालापूर तहसील खोपोली नगर परिषद विद्यमाने शासकीय जयंती करून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला वंदन करण्यात आले. तसेच नगर परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळे वाटप करण्यात आले असून वासरंग येथील सभागृहात उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आणि विचारांचा समाजाला परिचय करून देणे तसेच त्यांच्या विचाराचा समाजावर सकारात्मक परिणाम करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्दिष्ट असल्याचे सांगण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांचे खूप कार्य मोठे आहे. त्यांनी समाजाला नवी दिशा दिली. त्यांच्या कार्यामुळे अनेक लोक प्रेरित झाले. आजही त्यांचे साहित्य आणि विचार लोकांना प्रेरित देत आहेत. याबाबतच्या भावना आयोजकांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे, शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे, अण्णाभाऊ साठे सेवा संघाचे महाराष्ट्र सचिव शंकर कुंडले, उपाध्यक्ष जगन्नाथ रणदिवे, सुभाष सूर्यवंशी, कार्याध्यक्ष विजय कुंडले, स्वप्नील कुंडले, योगेश कुंडले, निलेश लोहकरे, सतीश लोहकरे, संतोष घोटमुकले, मारुती जाधव, तुकाराम कुंडले, मनोज जाधव, राम भोगे, साईनाथ भोगे, आकाश पोळे, अमोल जाधव, गणेश देळे, बाबू शिर्के, निहाल गायकवाड, नयन गायकवाड, श्रवण पवार, जुबेर पठाण यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे सेवा संघाच्या वतीने प्रशासनाकडे विविध मागण्या करून जयंती आनंदात साजरी करण्यात आली. तसेच कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे सेवा संघाचे पदाधिकाऱ्यांनी यांना सोबत घेऊन मनसे उपशहर अध्यक्ष स्वप्नील कुंडले यांच्या वतीने खालापूर तहसील, खोपोली पोलीस स्टेशन, खालापूर पोलीस ठाणे या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची फोटो फ्रेम देण्यात आली.